नमस्कार. नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा. अतिशय चविष्ट हे फोडणीचं वरण तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे फोडणीचं वरण तयार होतं. एक वाटी तुरीची डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजवून घेतलेली आहे. भिजवून घेतली म्हणजे डाळ छान शिजली जाते. तर इथे आपण आता डाळ शिजवताना पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरे, दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांमुळे छान अशी चव येते. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत आणि एक चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. डाळीमध्ये आपण व्यवस्थित असे सर्व मसाले मिक्स करून घेणार आहोत. मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर पातेल्यामध्ये ही डाळ शिजवायची असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा ही डाळ शिजवून घेऊ शकता. तर दोन ते तीन शिट्यांमध्ये आपण ही डाळ छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण आता दोन ते तीन शिट्या झाल्यानंतर कुकरमधून डाळ बाहेर काढून झाल्यानंतर गरम असताना अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची, म्हणजे डाळ वेगळी होत नाही आणि त्यातील पाणी वेगळं होत नाही. डाळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे डाळ छान मिळून येते. म्हणजे ज्या वेळेला आपण फोडणीचं वरण बनवतो, बनवून झाल्यानंतर जे पाणी वेगळं होतं आणि डाळ वेगळी होते तसं होत नाही. त्याच्यामुळे इथे आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे डाळ छान मिळून येते. गरम पाणी एकदा आपण डाळीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. खलबत्त्यामध्ये आपण इथे आता आलं आणि लसूण ठेचून घेणार आहोत. पाच ते सहा छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेणार आहोत. आलं आणि लसूण आपण आता इथे ठेचून घेणार आहोत. आलं आणि लसूण ठेचून झालेलं आहे. इथे आपण आता पातेल्यामध्ये फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर इथे आपण आलं लसूण जे ठेचून घेतलेलं आहे ते आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून परतवून घेणार आहोत. दोन ते तीन कढीपत्त्याची पानं आणि लाल मिरचीचा वापर करणार आहोत. लाल मिरची फक्त आपण रंगासाठी वापरलेली आहे, असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. गॅसची फ्लेम स्लो ठेवून इथे आपण आता टोमॅटो छान फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे. इथे आपण डाळ शिजवताना टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर डाळ शिजवताना टोमॅटोचा वापर करायचा असेल तर तुम्ही डाळीमध्ये सुद्धा टोमॅटो शिजवून घेऊ शकता. तर इथे आता टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतवून झालेला आहे. टोमॅटो परतवून झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. डाळ शिजताना सुद्धा आपण हळदीचा वापर केलेला आहे. फोडणीमध्ये थोडीशी हळद वापरल्यामुळे वरणाला रंग खूप छान येतो. आणि छान खमंग तयार करून झाल्यानंतर वरण आपण फोडणीला देणार आहोत.
वरण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे तुम्हाला हे फोडणीचं वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. तुम्हाला हे वरण जर आणखीन चटपटीत हवं असेल तर दोन ते तीन आमसुलं म्हणजे कोकमचा वापर करू शकता. कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर वरण एकदा ढवळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांसाठी इथे आपण आता वरण उकळून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा स्वाद छान वरणामध्ये उतरतो. तर इथे आता दोन ते तीन मिनटं आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण वरणाला छान एक उकळ येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर वरण ओतून जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे स्लो गॅसवर आपण दोन ते तीन मिनिटांसाठी आता वरण छान उकळून घेणार आहोत. वरणाला उकळ आलेली आहे. दोन ते तीन मिनटं छान वरण उकळून झालेलं आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. अतिशय चविष्ट खमंग असं हे फोडणीचं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे फोडणीचं वरण तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट असं हे फोडणीचं वरण तयार होतं. वरणाला उकळ आल्यानंतर वरण आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. खमंग असं फोडणीचं वरण तयार करून झालेलं आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.